नमस्कार, आपण पाहतात इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनल. शाहू जयंतीनिमित्त इंडियन पोलीस मित्र भारतकडून शाहू महाराजांना विनम्र अभिवादन. सामाजिक न्यायाचे पुरस्कारकर्ते, शिक्षण समता आणि सबलीकरणाचे महानायक छत्रपती राजर्षी लोकराजा शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इंडियन पोलीस मित्र भारतच्या वतीने वंदन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने संस्थेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांनी शाहू महाराजांच्या प्रतिमेस आणि Kolhapur येथील त्यांच्या समाधीस्थळाला भेट देऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्यासोबत राज्य राखीव पोलीस दलाचे पोलीस उपाधीक्षक श्री सदानंद सदाशिव, इंडियन पोलीस मित्रचे अधिकृत प्रतिनिधी प्रकाश कदम आणि हेड ऑफिसच्या पब्लिक रिलेशन ऑफिसर सानिका परबकर यांनीही प्रतिमेला व समाधीला पुष्पहार अर्पण करत मान्यवर उपस्थितीत अभिवादन केले. डी एस राठोड फाउंडेशन आणि मार्शल योगा अकॅडमीचे पदाधिकारी तसेच अनेक कार्यकर्तेही यावेळी उपस्थित होते. हा अभिवादन सोहळा साधेपणात पण अत्यंत आदरपूर्वक पार पडला. यावेळी डॉक्टर सुरेश राठोड म्हणाले, छत्रपती शाहू महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर ते सामाजिक क्रांतीचे शिल्पकार होते. त्यांनी दिलेल्या आरक्षणामुळे, धोरणामुळे लाखो वंचितांना शिक्षण आणि संधी मिळाली. आजच्या तरुणांनी त्यांच्या विचारांचे आचरण करणे ही काळाची गरज आहे. डॉक्टर राठोड यांच्या नेतृत्वाखाली इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेने सामाजिक समता, आरोग्य सेवा आणि जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले आहेत. शाहू महाराजांचे विचार हेच संस्थेच्या कार्याचे प्रेरणास्थान असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी सर्व उपस्थितांनी एकमुखाने छत्रपती शाहू महाराज की जय चा गजर करत त्यांच्या कार्याला अभिवादन केले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.